आज आपल्या नगर शहराच्या जो आपल्या शहरातून उड्डाणपूल जातो चांदणी चौक येथे आज परत एकदा एका अवजड वाहनाचा ट्रकचा, जी truck C four X blocks जे बांधकामाला वापरलं जातं, ती ही गाडी इथून जात असताना त्या त्याच टर्निंगवर चांदणी चौकाच्या तिचा तोल गेला आणि त्या गाडीची पलटी होऊन जी संरक्षक भिंत आहे या उड्डाणपुलाची ती सुद्धा तुटली थोडीशी आणि तिथून सगळे ब्लॉक खाली पडले. तेच ठिकाण होतं मागच्या वेळेस ज्यावेळेस एक आयशर गाडी, आयशर ट्रक इथं पलटी झाली, ती तर खाली पडली होती आणि तसाच अपघात आत्ता झाला. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही, परंतु हे अवजड वाहन कशा पद्धतीने सोडलं गेलं, खरं तर ही गाडी आम्ही जे विचारपूस केली ही पिंपरीला जात होती. आत्ताच या संदर्भामध्ये शिवसेने शहर प्रमुख संभाजीराजे कदम आणि काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष किरण भाऊ काळे यांनी माझ्या येण्याच्या पूर्वी जे नॅशनल हायवे अथॉरिटीचे जे जिल्ह्याचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलले. यापूर्वी देखील खासदार निलेश लंके साहेब इथं आले होते, त्यांनी सुद्धा संबंधित जे अधिकारी आहेत, जो मागचा अपघात घडला होता त्याच वेळेस व्यवस्थित काय काय पावलं उचलले पाहिजे, कारण टर्निंग आहे आणि इथं वेळोवेळी असे अपघात होतात. आता जवळजवळ हा पाचवा सहावा अपघात असेल, तर त्याच्यामुळं आम्ही संदर्भात या बोललेलो आहे. ते अधिकारी म्हटले की आम्ही एक दोन दिवस नाही आहोत, सोमवारी यांना काय प्रश्न विचारायचे, संबंधित कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदार धरायचंय ते आम्ही या ठिकाणी सोमवारी बघणार आहोत.
आज जी घटना घडली याच्यापूर्वी सव्वीस जुलैला आयशरची ती घटना घडली, त्याच्या आधी नऊ एप्रिलला उड्डाणपुलाच्या खाली काही मलबा जो आहे तो कोसळला आणि एका चारचाकीच्या टप्पावरती कोसळला. सुदैवानं चारचाकी होती म्हणून तो माणूस त्या ठिकाणी वाचला. याच्या आधीच्या घटनेमध्ये तर एक दुःखद घटना घडली, दुचाकीवरची घटना त्या ठिकाणी घडली. आज जे ब्लॉक पडले, वजनदार ब्लॉक आहेत, एखादा त्या ठिकाणी रात्रीची वेळ आहे, थोडंसं उशिराची वेळ आहे, हे जर दिवसा घडलं असतं किंवा आताही त्या ठिकाणी कुणी असतं तर जीवानिशी त्या ठिकाणी व्यक्ती गेला असता. निश्चितपणे या बाबतीमध्ये जर त्या ठिकाणी नॅशनल हायवे अथॉरिटी गांभीर्यानं दखल घेणार नसेल तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी या बाबतीमध्ये कठोर पाऊल आम्ही लोकांच्या जीवाच्या रक्षणाच्या हिताच्या दृष्टीनं उचलण्यासाठी मागं पुढं पाहणार नाही असा इशारा या निमित्तानं आम्ही तिन्ही पक्षांच्या वतीनं या माध्यमातून देतोय.
खरं तर याचं डिझाईन त्याच्या बाबतीत आमच्या मनात शंका आहे की डिझाईन जाणीवपूर्वक किंवा त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीचं डिझाईन हे त्यांनी त्या ठिकाणी अप्रुव्हल केलेलं आहे.
आम्ही सोमवारी त्यांच्या एन एचच्या अधिकाऱ्यांशी, आता झोडगे साहेबांशी बोललो, ज्यांच्याकडे या एन एचची जबाबदारी आहे, या हायवेची जबाबदारी आहे, ज्यांनी हा पूल बांधला, त्यांना आम्ही वेळोवेळी सांगतो आणि सांगितल्यानंतर त्यांनी या सेफ्टी जाळ्या या आम्ही आंदोलन करायला लागलो म्हणून त्यांनी त्या ठिकाणी बसवल्या, पण तरी देखील या नगर शहरातील या उड्डाणपुलाचा कुठेही मागमूस लागायला तयार नाही. आत्ता देखील हा जो ट्रक आहे हा पडता पडता वाचला, पण या सातत्याने या घटना का घडतात याचा जर का विचार केला तर या ठिकाणचं डिझाईन करताना जो शार्प टर्न आहे तो यांनी त्यावेळेस विचारात न घेतल्यामुळं या ठिकाणची ही, ही जी जागा आहे ही डेंजर झोनमध्ये आलेली आहे. हा दुर्दैवी या नगर शहराच्या माथी मारला गेलेला आहे. याचं काम त्वरित लवकरात लवकर याच्यामध्ये टेक्निकल टीम बोलून त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सेफ्टी उद्याच्या काळात अधिकतम ॲक्सिडेंट होऊ नये याची काळजी घेण्यासाठी सोमवारी सकाळी आम्ही एन एचच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहे, त्यांना या ठिकाणी आणणार आहे. वेळ प्रसंगी त्यांच्यावर गुन्हा दाखल देखील करणार आहे, कारण की याच्यातून ते सुटू शकत नाही. फ्लायओव्हर ही कायमस्वरूपीची व्यवस्था आहे, ही तात्पुरत्या स्वरूपाची व्यवस्था नगर शहरासाठी झालेली नाही. साडेतीनशे चारशे कोटी रुपये खर्चून जर का व्यवस्था योग्य नसेल तर उद्याच्या काळात आम्हाला त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा लागेल, वेळ पडली तर पी I L दाखल करावा लागेल.
आज रात्री आपल्या शहराच्या उड्डाणपुलावरती एक दुर्घटना घडली. एक मोठी दुर्घटना होता होता तर थोडक्यात कुठलीही जीवितहानी न होता या उड्डाणपुलावरती घडली. याच भागामध्ये एक ट्रक या ठिकाणी पलटी झाली. खऱ्या अर्थाने आमच्याच एक सहकारी मित्र अल्तमश नावाच्या मुलांनी तर ड्रायव्हरला सुद्धा याच्यातून बाहेर काढलं आणि सर्व आमच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी तातडीने फोन करून क्रेन असेल, पोलिसां पोलीस प्रशासनाला संपर्क करून या ठिकाणी मदत कार्यासाठी त्या ठिकाणी बोलून घेतलं. परंतु काही लोक जाणून बुजून याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचा प्रयत्न करताय. जर एखादी दुर्घटना, रस्ता आहे, दुर्घटना हे होतच राहत आहे, दुर्घटना रस्त्यावरती होतच राहत आहे, दुर्दैवाने हे झालं नाही पाहिजे. परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करणं हे काही योग्य नाही. उड्डाणपूल कोणी बनवलं याच्यावरती टीका करणं हे कितपत योग्य आहे हे मला वाटत नाही, हे पूर्णपणे अयोग्य आहे. जर खरंच तुम्हाला उड्डाणपुलावरती टीका करायची असेल तर तुम्ही नवीन उड्डाणपूल आणा, आपण ते नवीन उड्डाणपूल बनवून घेऊ, हे उड्डाणपूल आपण पाडून टाकू, परंतु तुम्ही पहिले काहीतरी करा ना, स्वतःनी काहीतरी आपण त्याच्यामध्ये कार्य कर्तृत्व त्यामध्ये आपण दाखवलं पाहिजे, त्याच्यानंतर आपण टीका केली पाहिजे. कोणताही विषय आला तर आपण त्याच्यावर राजकारण करायचं, टीका टिप्पणी करायची हे काही योग्य नाही याच्यामध्ये.